श्री गजानन प्रसन्न श्री अष्टपुत्रा महालक्ष्मीचा पाठ. श्री गजानन प्रसन्न श्री संकट विमोचन दुर्गा स्तोत्र. नमो देवे महादेवे शिवाय सतम नमः. नमः प्रकृते भद्राय नियता प्रणतास्मतां. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. श्री श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री लक्ष्मीकांताय नमः. श्री उमारमणाय नमः. श्री गुरुदत्तात्रय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री साईरामाय नमः. श्री नित्यानंदाय नमः. आता नमो शारदा माऊली माते, तुझ्या कृपेची सावली जया भक्तांसी पूर्ण लाभली, वाचस्पती तो होईल जाना. नवल तुझ्या कृपेची थोरी, मुका बोलेला आपुले वैखरी, पंडिता ऐसा खरोखरी वाद विवाद करील जाना. पाहुनी तो प्रसन्न मूर्ती, समूह निमाले आमची भ्रांती, संसाराची न वाटे क्षिती, घडोघडी सुख वाढतसे. तव हातीचा विना झंकार, पाहता झाला श्रम परिहार, समूह निमाला दुःख भार, समाधान चित्ती लाभलेसे. माते परिसा माझी विनंती, बैसुनी माझ्या जिव्हेवरती, ग्रंथ न्यावया सिद्धी, कृपा करी शारदा माई, तुझी होता कृपा जाना. क्षणात होईल ग्रंथ संपूर्ण, शुद्ध करुनी माझे मन, सुविचार देई मज लागी. जोडून या दोन्ही कर, शिर ठेवले चरणावर, कृपा करी तू माते सत्वर, देई शक्ती कवित्वा लागी. प्रसन्न झाली शारदा माऊली, कर ठेविला माझे मोळी, आठवू लागल्या ओळीच्या ओळी, कृपा प्रसादे शारदेच्या. भुकेला पाहुणे आपला ताना, मातेसी दाटला प्रेम पाना, की उभा दे कोणी काना, कुरवाळ शता सती जैसे, की वत्स झोंबता कासे लागे, दुनाय पाना देनू लागे, तैसे झाले मज लागे, हृदय माझे दाटलेसे. ऐका ऐका श्रोतेजन, पूर्ण पावलो समाधान, अमृतधारा स्रवती जाना, तुम्हा लागे सुखावया. ऐका ऐका सकळजन, निर्मळ करा आपले मन, मनाचे करुणी कान, परिसा कथा अमृत ऐसी, चित्ती असेल तुमच्यामुळं, तो झाडून टाका समूळ, मन झाले गडूळ, कार्यसिद्धी कैसी होय. जय जय जगन्माता, तव चरणी ठेवला माथा, कृपा करून निज भक्ता, वर प्रसाद देई मज. जय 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 अंबे भवानी, तू सकल जनांची जननी, तुझा रहिवास त्रिभुवनी, अनुरेणु रितासना, ब्रह्म केवळ निराकार, तुझ लागी झाले साकार, व्यापुनी भरले चराचर, आई तुझ्या मायेने गे, तुझ्या मायेचा न लगे अंत, ब्रह्मापासून मशकापर्यंत, व्यापुनी ठेले समस्त, तुझ्या मायेने अंबे हो. आदि माया मूळ भवानी, गजाननाची तू जननी, तूच जानकी तूच रुक्मिणी, सकल रूपी तुझीच माते. आता आरंभित तुझे ध्यान, एकाग्र करीव माझे मन, मना ऐसे दुष्ट जाण, त्रिभुवनी जाण असेना, काळ सुसत्ता सर्वनाशी, सकळ जन भीते काळासी, त्या काळाचे न चाले मनापासी, बलिष्ठ असे मन जाण, या मनाची एक थोरी, यासी आवडला परमार्थ जरी, तेथून निघे बाहेरी, सत्यपूर्ण हे जाण, म्हणून प्रसन्न कराय मन, नित्य गावे हरीचे गुण, त्यासी लागले प्रभूचे ध्यान, न चळे मन सहसाई, म्हणून अंबे तुझे ध्यान, वर्णावया लागी जाण, प्रसन्न केले आधी मन, सकळ मळ झाडून या, तुझ्या स्वरूपाचे वर्णन, शेषाई न करवे जाण, तोही धरून ठेवला मन स्तब्धचित्ती झालासे. तेथे माझी अल्पमती वर्णन करू कैशारती. परिपाठी उभी तू भगवती माझे मुखे वदवावया. आता वंदू पदकमल ठेवू चरणावरी भाळ. मन करू निर्मळ स्वरूप वर्ण अंबेचे. कामक्रोध मदमत्सर हदैत्य मातले फार. करुणी त्यांचा संहार रगडले पायातळी. ऐसी तुझ्या पदाची महती वर्णावया न चले शक्ती. परिवदवितसी तुझी स्फूर्ती कृपानिधे अंबाबाई. अंबे तुझ्या रूपाचा वर्ण जैसे गाळूनी काढले सुवर्ण. देदीप्यमान तेज पूर्ण मनोहर शोभसे. त्रिभुवनाचे सुंदरपण तुझ ठाई मिळाले जाण. सौंदर्याचे सुंदरपण तुझे निमाय आले असे. षोडश वर्ष धरले रूप भक्तांचे फेडसे महत पाप. दुःखे पाळले आपोआप दाही दिशा अंबाबाई. अंबे तुझे पाहून रूप सरली नेत्रांची उघड झाप. सरले मनांची इतर वाप चित्ता शांती लाभलीसे. काय तुझं कैसे जाणू मी गे आई तुझ्या स्वरूपालागी पार नाही. बधिर झाले इंद्रिय दाही मनोव्यापार फुटलासे. विसरलो दुःख विसरलो सुख विसरलो अमृत विसरलो विख. नाठवेची काही एक अंबा माऊलिये. नाठवेची संसार नाठवेची व्यापार नाठवेची घरबार चित्तस्वरूपी जडले असे. नाठवेची धनधारा नाठवेची पुत्र पसारा लोपून गेला सारा. आई तुझ्या स्वरूपापुढे ब्रह्मानंदी माझे मन. अंबे झाले गे तल्लीन नको काढू गे एक थून दुःख एकेच भोगावा. ऐसा तुझ्या स्वरूपाचा सोहळा वर्णू किती वेळोवेळा. परिभोगणे आहे जे कपाळी ते न चुके ब्रह्मादिका. सरले माझे सुकृत पदरी होते समस्त. तुझ्या रूपाचे सेविता अमृत पुन्हा आले मन मायाजाळी. पुन्हा झालो सावधान पाहता झालो तुझे ध्यान. हरपले निर्गुणाचे भान सगुण रूपा पाहता झालो. हिरवे पाताळ हिरवी चोळी हळदी कुंकवाचा मठ भारी. रत्न खचित मुकुट मोळी काय थाट वर्णू अंबे. लखलखते करी कंकणे तेशी शोभती बाहुभूषणे. कंठी लेले अपार लेणे कोण गणती करी त्यांची. आई तुवा देऊन दृष्टांत मज रूपे दाविले स्वप्नांत. ते वर्णिना आता येथा अंबामाई जगन्माते. मज दृष्टांची कथा सुंदर पुढे ती वर्णन मी सादर. फक्त स्वरूपाचा विस्तार वर्णन करू याची ठाया. अष्ट आती आठ बाळे जैसे का ते मदनाचे पुतळे. सहज खेळी अंबाले कुरवाळुनी बालकांसी. ब्रह्मा विष्णू उमापती तीन बालके तिन्ही हाती. सत्वगुणांचे आघात चौथे हाती दत्तात्रय. सत्य बाजूला बाळे अंबा खेळी सहजले. नवतयाच्या तेज आगळे काय मम वर्णू त्यांचा सुयशरे आणि धैर्य. चौथे बालक ते औदार्य भक्तांसी द्यावयास स्थैर्य. वाम हस्ते धारण केली भक्त पडता संकटी. समूळ त्यांची दुःखे निवटी त्यावरे करुणी कृपादृष्टी. संकटे त्यांची वारदेसे ऐसा आईचा कर्महिमा काय द्यावी ऐसी उपमा. झाली बोलण्याची सीमा शब्द राहिला निवांत. चंद्र सूर्य मिळा दोन्ही येऊन राहिले तव नयनी. भक्तांसी कृपादृष्टी करून संकटे वारसी त्यांची. अंबे तू कमल नयन अंबे तू कमल वदन. तुझी उत्पत्ती कमलातून कमलादेवी तुझला म्हणते. ऐसा तुझ्या रूपाचा महिमा काय देवी ऐसी उपमा. बोलण्याची झाली सीमा शब्द उगा राहिलासे. शब्द राहिला निवांत वाचा झालीसे कुंठित. परिग्रंथ कैसा समाप्त आताची जाण होईल.
धेनुचरे वनात आठवला वत्स मनात, पाना दाटला स्तनात हंबरत बाळाकडे. तैसी झाली माझी गती, शब्द आठवेना चित्ती, न मिळेली भगवती कृपा दृष्टी करावया. भुकेल्या बाळाचे मनोगत जाणे एक माता फक्त, घास घालून मुखात सहज भरव कौतुके. दावणे बागुल्याच्या गोष्टी घास ठेवला नेऊन उडवतो जाईल कैसा पोटी, हीच चिंता तिजले तैसे झाले माझे जीवा, म्हणून केला तुझा धावा. अंबे तुझा प्रसाद व्हावा, धाव वेगे लवलाई. आदी माया मूळ भवानी, चित्त चालक नारायणी, भाव माझा मनी अनुनी धाव वेगे लवलाई. जय जय जी दुर्गे भवानी, अंबाबाई करवीर वासिनी, जय जय तुळजापूरवासिनी, धाव वेगे लवलाई. जय दुर्गे अंबाबाई, जय जगदंबे भवानी आई, तुझ्या स्वरूपा पार नाही काय वर्णन करावे आता. मी तुझे पाडस तू माझी हरणी, मी तुझे अंडज तू माझी पक्षिणी, मी तुझा वत्स तू माझी नंदिनी, मी तुझा बालक तू माझी आई. ऐशी स्थविता अंबाबाई येऊनी राहिले माझे हृदयी, इच्छिला ग्रंथ शेवटास नाही चाल बाळा पुढे आता. पाहुणे अंबेची कृपा पुढील मार्ग झाला सोपा, काव्यव्यंगा फेडत बाबा स्वच्छंदी ती वाहू लागले. पुन्हा जोडले दोन्ही कर, आईसे केला नमस्कार, पुढे चालली कथा सुंदर, परिसा सकळ श्रोते हो. जय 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 महिषासुरमर्दिनी, जरी मारले दैत्य रुग्णी, परी भक्तांचे तू वरदायिनी, पालन त्यांचे जनी करशी. महिषासुरमर्दिनी म्हणत तुला, षडदैत्यांचा निपात केला, परी भक्तांचे तुझा अपार लळा, सर्वाहुनी अधिक जाना. जय जय अंबे भुवनेश्वरी, सकळ ब्रह्मांड तुझे उदरी, ब्रह्मा विष्णू त्रिपुरारी तुझे मायन नटलेसे. मूळ प्रकृती प्रणवरूपिणी, आदि माया षडाश जननी, तूच पार्वती हिमालय वासिनी. जय जय चंडिके अंबे, सप्त पाताळ आणि त्रिभुवन, तुझे मायने टाकले व्यापून, अनुरेनुरिता जाना तुझं वाचून नसे माय. जय जय अंबे माझे आई, मज लागे तू धावते धावते येऊन दर्शन देई, करी कृपा जगदंबे. ऐसी देवता अंबा माई, येऊन राहिले माझे हृदयी, भाव देखुनी माझा पायी, कृपा प्रसाद देते झाली. ऐसी देवता अंबा माता प्रसन्न झाले, आपलं चित्ता पूर्ण करावा भक्त म्हणत सत कृपा दृष्ट ओळीसे. ऐसे अंबेचे स्तवन केले भजन आणि पूजन. वर्षे झाली वीस पूर्ण, तपश्चर्या फळा आली. तुम्ही श्रोते अतिचतुर, चित्त करा हो स्थिर, कथा घडली सविस्तर, वर्णन आता आनंदे. वर्षे तीन पुरी झाल्या, कथा जणवते आज घडली, जगदंबा मज प्रसन्न झाली. काय दृष्टांत निजला नवल एका चमत्कार, कैसा झाला साक्षात्कार. होते त्यांनी मंगळवार स्मरण मजला पूर्णसे. पहाटेचा समय झाला, अंबाबाईचा पाठ्याटला, गाता गाता डोळा लागला, रूपवर्णिता अंबेचे. नुकताच उगवतो दिनकर, प्रकाश प्रभा पृथ्वीवर, त्या समप्रकाश मनोहर मनोरम दाटलासे. झुळझुळ वाहे निर्मळ पाणी, अनेक गाती पक्षी गाणी, कमल पुष्पते सरते मधून सहज वरते आले असे. पुष्पामधून प्रकट झाले जगन्माता अंबा माऊली, रूप पाहता भ्रांती निमाली. ऐका सकळ श्रोते हो, सकळ ब्रह्मांडाची दीप्ती, येऊनी भिडले अंबेप्रती. पाहता ती शांत मूर्ती, मस्तक लवले आपोआप, पुष्पी विराजिती कमलिनी, सुहास्य वदन आकर्णनी, देदीप्यमान तेजस्विनी जगदंबा भासत असे. हिरवे पाताळ जर तारी, हिरवी चोळी शोभली बरी, हिरवी कंकणे आईच्या करी अपार शोभा देत असे. बाहुवरती बाहुभूषणे, कंठी लेले अगणित लेले, कर्णी शोभली कर्णभूषणे, शोभायमाना अंबा दिसे. आठ बाळे आईच्या हाती, अष्टपुत्रा म्हणून म्हणते, भक्त काज पूर्ती धारण केले अंबेने ब्रह्मा विष्णू महेश मूर्ती. तीन बालके तिन्ही हाती सतगुणांचे अगाध कीर्ती चौथे हाती शोभत असे सुयशरे आणि धैर्य चौथे हाती ते औदार्य भक्तांचे द्यावे असते वाम हस्ते धारण केले रत्नजडित मुकुटश्री मुक्त केश पाठीवरी भक्त संकट जन निवारी केश भार अंबेचा. ऐसे अंबेचे रूप पाहून चित्त झाले तल्लीन विसरलो देह बाण चित्ता काही नाठवेची तोच झाला कडकडा जणू पृथ्वीचा होय शेवट ओढला प्रलय स्पष्ट ऐसे मजला भातसे. मूर्छना दाटले अपार निर्जीव झाले अवघे शरीर धावून आले अंबा सत्वर सावध केले कृपादृष्टी. मज करुणी सावध मनुष्यवाणी अंबा बोलत भिवू नको राय स्वस्थ चित्त देऊन ऐक बा बाळा भिवू नको स्थिर Rahi मम स्वरूप निजदृष्ट पाही मज स्वरूपाचे वर्णनही करून जगता सांग बाळा. माझ्या स्वरूपाची महती वर्णावया देते शक्ती करावे कविते नोगदी जगा लागे उपदेशावे. अष्टबाळे माझे हाती अष्टपुत्रा मजला म्हणती माझा पाठ नित्य जगाती पुरविन त्यांचे मनोरथ. मुळी नसेल ज्यांचे संतान तेने करावे पाठाचे पूजन भक्तिभावे करता श्रवण सत्वर त्यांचे फलप्राप्ती. संतान होईन न वाचते निराशे झाले असते तेने सोडून सकळ भ्रांती भावे पाठ पठण करावा. संतती आहे आरोग्य नाही सदा दुःख त्यांचे देही ते निरसाळ समूळ पाही श्रवण पाठाचे नित्य करा. सुखी राहावे आपली संतती आरोग्य लाभावे उत्तम रीती ऐसे वाट ज्यांचे चित्ती तेने पाठ पठण करावा. इच्छिले कार्य सफल व्हावे पुण्य यश त्यात लाभावे विद्यावंती जगी व्हावे इच्छित ज्यांचे मन तेने करावे पाठाचे मनोभावे पूजा करून जय जगदंबे असे गर्जून आपल्या कार्या प्रवर्तावे. माझ्या पाठाचे करेल पूजन आणि करेल श्रवण पठण निशिदिनी सौख्य गृही त्यांचे वाढले की संधी संपते आणि यश ज्याचा जैसा भाव विशेष त्या लागे यथावकाश प्राप्त तसे होईल की वसा तुझी पाहून भक्ती प्रसन्न झाले तुझ प्रती सुंदर पुत्राचे प्राप्ती सत्वर तुझे होईल की याची येईल आता प्रचिती माझे स्मरण असू चित्ती माझा पाठ सांगावे ते विसरून पडावे आकारा. हळूच उचलला उजवा कर ठेविले माझे मस्तकावर तथा शब्द मनोहर जगदंबे उच्चारिला. ऐसे बोलून गुप्त झाले अंबा अंतर्धान पावले समाधी माझी मग संपले चित्त झाले सावधान. देहीचे स्वप्न हरपले चित्त समाधान पावले मन माझे तल्लीन झाले अंबा माईच्या स्वरूपा लागी झाला चमत्कार. अंबेचा साक्षात्कार चित्ती नवल वारंवार वाटते माझ्या की जय जय दुर्गे अंबा माई कौतुक तुझे वर्णू काय तुझ्या मायेला पार नाही अपार महिमा जगदंबे. ऐसे अंबेचे स्वरूप वर्णन पुन्हा लागला डोळा मागोता माया आईची न कळत होता वेदशिला असे जाण मंगलमय प्रभातकाली प्रसन्न झाले अंबा माऊली निज कृपेची करून सावली चमत्कार कैसा दाखविला. पुढील पड पुढील पडले स्वप्न सुंदर मम चित्तासे आला भर चित्त करून एकाग्र ऐका सकळ श्रोते हो. हिमालय ऐसा सुंदर प्रदेश एक कामधेनू चरत धवल वर्ण त्यांचे पुंज दिसत शोभायमान धेनुती तेथून थोड्या अंतरावर बैसलो मी एका पाषाणावर तोच काय झाला चमत्कार ऐका सकळ श्रोते हो. स्वच्छंद चरत होती गोमाता तिच्याकडे मी पाहत असता तो प्रसिद्ध मातेचा तत्व जवळ आला दिसत असे. पांढरा शुभ्र वस्त्र सुंदर उतरातून येसे येतसे बाहेर तोच आठवले सत्वर माझ कथा पुराणांतरचे.
गोमाता प्रसूत होत असता तीन प्रजन तिचं घालता पृथ्वी प्रदक्षिण पुण्य तत्काळचे लाभते की ऐसे आठवले माझे मने. तत्काळ उठलो ते क्षणी तीन प्रजन धेनू लागणी घातल्या मी मनोभावे. मनोभावे वंदिनी नंदिनी सकल देवतांस नमस्कारांनी बैसलो मी जाऊन जेथे सतेत तो वत्स दिसे मनोहर हौचटला सत्वर. पाहता पाहता ते कोमल शरीर गुप्त सत्वर झालेचे. आगाध मायेची करणी नये वर्णिता वाणी सहस्र जोशी ताही जाण थकलो. वत्स झाल्याच गुप्त तो तो तिथे एक बाळ झाल्या प्राप्त. मग जवळ त्वरित बाळ उभे राहिलेसे. गौरनवर गौरवर्ण कोमल का मज दाटले अपारमाया. जवळ घेऊन त्या बाळाराया कुरवाळे मी आनंदे. तेथे जीवनाशीर पाहत असता लोपला सर्व प्रकार बाळास तिथे गोमाता गुप्त झाली शर्मात्रे. नवल वाटले प्रसंगाचे आठवले गुणमायेचे. जगदंबे कार्य सर्व तुझे समजले पूर्ण मज लागी. प्रसंग घडला ज्यावेळी मम कांता गरोदर त्यावेळी तीन मास त्या काळी भरली असते जाणपा. तेथून पुढचा सर्व काळ सौख्यदायक गेला वेळ. जगदंबेचा सर्व खेळ मम चित्ती पूर्ण ठसले. षण्मास गेले असे दिवस पूर्ण झाले नऊ मास. अतिसुंदर बालकांस मम कांतेने जन्म दिला. स्वप्नी पाहिले ज्या पाडसा तेच रूप तीच वयसा. दुष्टांस जैसा तैसे बालक आज दिसे. आज त्याचा वाढदिवस तीन वर्ष झाली त्याचा. अंबा वचनाचा निजदास रात्रंदिनी चित्त्यास. आठवले अंबाईचे वचन माझा पाठ काढले सर्व सांग जन लागून पठन पाठाचे करावया. मग केले सरसिद्धा मनोभावे पूजला देवता. वंदन करून त्यासी तत्वता पाठ लिहावया घेतलासे. आधी वंदिले गजानन अंबाबाईसे केले नमन. सकल देवतांते वंदून प्रारंभ लिहावया केलासे. अथपासून इतिपर्यंत जगदंबेचा वरद हस्त श्री होता मरून त्वरित पाठ झाला असे. अतिमुळे मी ज्ञान नाही पापी अमंगळ तसा पाही. परी अंबेने धरले हृदय पाठ लिहून घेतला असे. मंगळवारी आरंभ केला मंगळवारी ते संपिला. आईचं प्रसिद्ध मज लाभला म्हणून गेला पूर्ण तेथे. जगदंबेची कृपा होता स्वर्ग लाभे आपल्या हाता. इतरांची काय कथा सर्व सिद्धी सहज पावते. आंबा पाहिलं सहज तिकडे चिंतामणीचे पडतील सडे. कल्पवृक्षांचे अपार झाडे ठाई ठाई उगवतले की. अष्टपुत्रा देवीचा पाठ पाठ नव्या हा स्वर्ग इच्छिला कालाचा शेवट पठणे याचे होईल की. जे जे इच्छिले तुमचे मन तिथे प्राप्त होईल जाणं. या पाठाचे करिता श्रवण इच्छिले कार्य पूर्ण होईल. नित्य पाठाचे करावे पूजन तसेच करावे श्रवण पठण. मग जे जे इच्छिले तुमचे मन ते ते प्राप्त होईल जाणं. ते ते प्राप्त होईल सहज जाणं. करुणी अंबेचे नमस्कार भावे करावा मंगळवार. पाठ पूजा सत्वर वर्णित गुण अंबेचे. सूर्याविने जैसे गगन बाळाविन तैसे सदन दृष्ट नाही सुंदर वदन. काय करावे जाणपा गृही नांदावे आपला बाळ. गृह व्हावे जैसे गोकुळ ऐसे आपले मनोरथ सकळ पूर्ण करेल पाठ हा. भावे स्मरावे अंबाचरण नित्य करावा पाठ श्रवण. ते निश्चय आणि समाधान गृही तुमच्या नांदेले की. किती बोलू बोलू वाचून भावाविन सारे पुकाचे अविश्वासी प्राण्याचे कार्यसिद्धी कैसे होईल. ग्रंथी ठेवा विश्वास पाठाचा लागावा निजदास. आठवावे अंबेच्या स्वरूपास मनोभावे करून या. संशयाची न व्हावी बाता चित्ताची करावी एकाग्रता. सिद्धी पावेल तरी जता सकल कार्य आपले की. भावे भजा अंबाचरण आणि करा पाठ श्रवण. तीन मास भरता पूर्ण प्रचिती पाठाची येऊ लागेल. नऊ मास भरता पूर्ण अंबा स्वप्ने होईल अवतीर्ण. देऊन तुम्हा दर्शन सकल मनोरथ पूर्ण करील. जय जगदंबे माझे आई, कृपा करी हो अंबामाई, चित्त लागे तुझे पायी, हेच मागे दुर्गादास. नमन माझे सकळ जन निर्मळ करा आपुले मना अंबाचरण आणून द्या भक्ती करा ते संपले आता माझे कार्य. पाठ रूप धीरे धीरे तुमच्या भावनेचे औदार्य दाखवा आता श्रोते. जैसी जैसी कराळ भक्ती तैसी वाढेल यशाने किती पदरी पडेल फल निश्चित, संशय चित्त धरू नका. भुकेल्यास द्यावे अन्न तेने होय प्रभू पूर्ण पाहून समाधान कार्यसिद्धी करे तुमचे. जैसा असेल जयाचा भाव कृपा करेल तैसा देव. मी तो केली उठा ठेव तुमचे कल्याण चिंतावया. दुर्गादास करे विनंती अंबाचरण आठवाची ती मूळ माया अंबा भगवती कार्यसिद्धीस नेईल तुमचे. ओवाय रचिला एकशे साठ वर्णन केला अंबेचा थाट अष्टपुत्रा देवीचा पाठ भाग्यवतांशीच प्राप्त होय. श्री जगदंबार्पणमस्तु. श्री कृष्णार्पणमस्तु. अंबेचा धावा. जय जगदंबे अंबाबाई धावजनी आता अंबे या संसारी श्रमलो भारी वारी भवचिंता. रात्रंदिने मग कष्ट सोशिले सौख्य मुळी नाही माते तव सेवेला अंतरलो मी म्हणून शिक्षा ही. रोग कष्ट आणि दुःख दैन हे लागलच पाठी अंबे तव स्मरणाने पळतील सारे करी कृपादृष्टी. काम क्रोध दैत्य मातले छळती मज फार अंबे रगडून पाया तळी तयांचा करीतो संहार. प्रपंचाते ओझे वाहिले कष्टने अहोरात्री अंबे तुझ्या कृपेविन वाया गेले मज कळले अंती. म्हणून अंबे पदर प्रसरतो धावजनी आता विनम्र भावे आई ठेवितो तव चरणी माथा. अष्टपुत्रा नाम तुमचे शोभतसे तुम्हा दीन बालके आम्ही तुमची सांभाळी आम्हा. तव स्वरूपाचा महिमा गाता पावसे आम्हाला सकल मनोरथ पुरवणे आमुचे देशी सौख्याला. पापी अमंगल अपराधी मी काय करू आता पतित पावने तुझला म्हणतो मग कैसी चिंता. दास तुझा मी करी प्रार्थना जोडून या कर विसर न व्हावा तव चरणाचा हाच देईवर अंबे हाच देईवर.